नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण सर्दी खोकल्यावरती रामबाण ठरणारी सुंठ गोळी बनवूया. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण सुंठ गोळी बनवायला सुरुवात करूया. इथे मी शंभर ग्राम सुंठ खलबत्त्यामध्ये कुटून घेतली या. त्यानंतर मिक्सरला फिरवून चाळून घेतलेले. एक चमच काळी मिरी पूड आणि एक चमच काळं मीठ. इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, चाकूने बारीक कट करून घेतलाय. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर पण घेऊ शकताय. इथे मी पिठी साखर घेतली या सुंठ गोळीवरती टाकण्यासाठी. आता आपण एक मोठं भांडं घेऊया, त्यामध्ये सुंठ पावडर टाकूया, मिरी पूड आणि काळं मीठ टाकून मिक्स करूया. इथे मी मिरं पंधरा घेतलेलं, ते मिक्सरला बारीक करून घेतले. तर तुम्ही एकदा अशी सुंठ गोळी बनवून ठेवली तर तीन ते चार महिने टिकते. आता आपण यामध्ये बारीक कट करून ठेवलेला गूळ घालूया. गूळ घातल्यामुळे सुंठ गोळीला चव मस्त लागते. तर तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ घाला. इथे आपला सगळा गूळ घालून झालेला आहे. आता आपण मिक्स करूया. हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सर मधून फिरवून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सर जार घेतलेला आहे. या मिक्सर जार मध्ये सुंठ फिरवून घेतलेली आहे. आता ह्यातलं आपण थोडंसं मिश्रण टाकूया आणि मिक्सर मधून फिरवून घेऊया. इथे मी सगळं मिश्रण मिक्सर मधून फिरवून घेतलेलं आहे. आता आपण हाताने थोडं मिक्स करूया. यामध्ये तूप वगैरे काही टाकायचं नाही. आता आपण ह्या मिश्रणाच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवूया. यामध्ये गूळ टाकल्यामुळे सहज गोळी बनतीया. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये पाहताय त्याच पद्धतीने गोळी बनवायची आहे. ही सुंठ गोळी दिवसातून एकच खायची आणि तुम्ही लहान मुलांना सुंठ गोळी देत असाल तर ह्यातली अर्धीच गोळी द्या. इथं आपल्या सगळ्या सुंठ गोळ्या बनवून तयार झाले त्या. आता आपण यावरती पिठी साखर टाकूया आणि ह्या सुंठ गोळ्या एखाद्या काचेच्या हवाबंद भरणीमध्ये भरून ठेवायच्या, म्हणजे भरपूर दिवस टिकतात. इथे आपल्या सुंठ गोळ्या बनवून तयार झाले त्या. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.